गुरुदेव दत्त. नमस्कार. जीवनातील सर्वात मोठ्या अडचणीवर म्हणजेच पैशांच्या समस्येवर थेट उपाय देणारा आहे. आपण अशा एका महान देवतेबद्दल बोलत आहोत ज्यांच्या कृपेने भक्तांचे दारिद्र्य आणि ऋणबाधा त्वरित नष्ट होतात. ते म्हणजे श्री सद्गुरू दत्तात्रेय महाराज. दत्तगुरूंना त्रिमूर्ती स्वरूप मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची शक्ती त्यांच्यात सामावलेली आहे. त्यामुळे त्यांच्या उपासनेत इतकी ताकद आहे की ती तुमच्या नशिबाचे चित्र पूर्णपणे बदलून टाकू शकते. दत्तगुरूंनी सांगितलेले धनलाभचे चार अत्यंत गुप्त उपाय सांगणार आहे. हे उपाय केवळ पैसे मिळवण्यासाठी नाहीत, तर तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि पैशांच्या अडचणीतून त्वरित मुक्ती मिळवण्यासाठी आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण चौथा उपाय हा सर्वात महत्त्वाचा असून तो तुमच्या पैशाच्या अडथळ्यांचे मूळ कारण नष्ट करतात. एक, ओम द्रान या बीजाक्षराचा नित्य जप. दत्तगुरूंच्या अनेक शक्तिशाली मंत्रांपैकी ओम द्रान दत्तात्रेयाय नमः हा मंत्र कर्जमुक्ती, दारिद्र्यनाश आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. या मंत्रातील द्रा हे बीज अक्षर थेट गुरूंची कृपा आकर्षित करते. गुप्त नियम. जपाची वेळ. हा जप शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सकाळचे चार ते सहा किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी करावा. माळ. तुळशीची माळ किंवा रुद्राक्षाची माळ वापरावी. माळ नसेल तर हाताच्या बोटांवर मोजून किमान एकशे आठ वेळा जप करावा. आसन. जप करताना लाल किंवा पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावे. जमिनीवर थेट बसू नये. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी माझ्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन धनलाभ व्हावा असा शुद्ध आणि दृढ संकल्प मनात धरावा. परिणाम. हा मंत्राचा नित्य जप तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा दूर करून धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतो. या मंत्राच्या कंपनामुळे तुमच्या कामातील आणि व्यवसायातील अडथळे दूर होत. दोन. पितृदोषापासून मुक्तीचा महाउपाय. तुमच्या जीवनात पैशांची आवक भरपूर असूनही पैसा टिकत नसेल किंवा सतत काही ना काही अडचणी येत असतील तर यामागे अनेकदा पितृदोष कारणीभूत असतो असे शास्त्र सांगते. दत्तगुरू हे पितृदोष निवारण करणारे मुख्य देवता आहेत. गुप्त नियम. सेवेचा काळ. प्रत्येक गुरुवारी पौर्णिमेला किंवा अमावास्येला दत्तगुरूंची विशेष सेवा का श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा सतत उच्चार करत राहावा. अर्पण. दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर किंवा पादुकांसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास गरजू व्यक्तींना अन्नदान, विशेषतः भाकरी आणि भाजी करावे. संकल्प. हा जप आणि सेवा करताना आपल्या ज्ञात अज्ञात पूर्वजांसाठी शांती आणि मुक्तीची प्रार्थना करावी. परिणाम. जेव्हा पितर संतुष्ट होतात तेव्हा ते त्यांच्या वंशजांना म्हणजेच तुम्हाला अखंड आशीर्वाद देतात. हा आशीर्वाद तुमच्या घरातील आणि कामातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकून लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण करतो. तीन. मधुकरी भिक्षा देण्याचे किंवा घेण्याचे व्रत. दत्त संप्रदायामध्ये मधुकरी या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. मधुकरी म्हणजे मधमाशी अनेक फुलांमधून थोडा थोडा मध गोळा करते, त्याप्रमाणे अनेक घरांतून थोडे अन्न भिक्षा म्हणून घेणे. दत्तगुरू स्वतः मधुकरीचे व्रत पाळत असत. गुप्त नियम. आचरण. हा उपाय म्हणजे आपल्यातील अहंकार आणि असुरक्षितता दूर करण्याचा उपाय आहे.
गरजूंना भिक्षा देणे. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर गुरुवारी किंवा दत्त जयंतीला गरजू आणि साधकांना प्रेमाने भिक्षा, अन्न द्या. यामुळे तुमच्याकडील धनाचे शुद्धीकरण होते आणि ते वाढू लागते. नम्रता. अन्न देताना किंवा घेताना नम्रता ठेवा. देणारा मी नाही, गुरुदेव आहेत, ही भावना मनात ठेवा. परिणाम. जेव्हा तुम्ही नम्र होऊन अहंकाराला दूर ठेवून धन आणि अन्न इतरांना समर्पित करता, तेव्हा विश्वातील समृद्धीची शक्ती तुमच्याकडे आकर्षित होते. हे कर्म तुम्हाला कर्जापासून आणि अनावश्यक चिंतांपासून दूर ठेवते. चार. पहाटेचे चार वाजून चोवीस मिनिटे गुरूंकडून मिळालेले स्थिर धनचे रहस्य. हा सर्वात गुप्त आणि अंतिम उपाय आहे. दत्तगुरूंचे चोवीस गुरु होते, ज्यात पृथ्वी, वायू, पाणी, मधमाशी, कोळी, सर्प, साप यांचा समावेश होता. या प्रत्येक गुरुने त्यांना खरं धन काय आहे हे शिकवले. दत्तगुरूंच्या या शिकवणीनुसार तुमच्याकडे किती पैसे आहेत यापेक्षा महत्वाचे आहे की तुम्ही पैशांचा वापर कसा करता आणि तुम्ही किती आनंदी आहात. स्थिर धनाचे चार नियम. एक. मधमाशीचा धडा. मधमाशी जशी वेगवेगळ्या फुलांतून थोडा थोडा मध गोळा करते, तसे तुम्ही अनेक स्रोतांकडून थोडा थोडा पैसा कमवा. एकाच स्रोतावर पूर्णपणे अवलंबून राहू नका. दोन. सापाचा धडा. सर्प स्वतःसाठी घर बांधत नाही, तो दुसऱ्याने बनवलेल्या बिळात राहतो. याचा अर्थ अनावश्यक संचय करू नका. गरजेपेक्षा जास्त पैसा किंवा वस्तू साठवून ठेवल्यास ते तुमची चिंता वाढवतात. साधेपणा हाच सर्वात मोठा धनलाभ आहे. तीन. समुद्राचा धडा. समुद्र नेहमी आपले जल पातळीवर ठेवतो. कोणत्याही नदीच्या येण्याने तो कधीही भरून वाहत नाही किंवा कमी होत नाही. याचा अर्थ समाधान ठेवा. कितीही संपत्ती आली किंवा गेली तरी आपले मन शांत ठेवा. चार. वायूसारखे निस्पृह राहा. वायू सगळ्यांना स्पर्श करतो, पण कशातही गुंतून राहत नाही. पैसे कमवा, पण पैशांच्या मोहात अडकू नका. पैसा तुमचा सेवक आहे, मालक नाही. हा उपाय गुप्त का आहे? कारण जो मनुष्य या चार नियमांनुसार जीवन जगतो त्याला लक्ष्मी कायमसाठी प्राप्त होते आणि तो कधीही पैशांच्या अडचणीत सापडत नाही. दत्तगुरूंनी सांगितलेले हे चार गुप्त उपाय केवळ पूजा अर्चा नाहीत, तर जीवनातील यशस्वी सूत्रे आहेत. एक. मंत्राचा जप. दोन. पितरांचे आशीर्वाद. तीन. दान आणि नम्रता. चार. समाधानाचे रहस्य. या चार उपायांनी तुमचे जीवन धन, वैभव आणि शांतीने भरून जाईल. आजपासूनच या उपायांचा अवलंब सुरू करा. श्री गुरुदेव दत्त.